थाटमाट.
दुसऱ्यांच्या काय दगडफेक असते का? लाडी गोडीतच तर असतं. हम्म, बरं घ्या पहिल्यापासून पहिले.
राव लाडा लाडीगोडीचा आमचा संसार आहे माझा थाटमाट. जितेंद्रराव लाडाने म्हणतात घालू का पेकाटात लाव.
वहिनी नाही नाही कॉमेडी तर होता, पण ते जरा उलट आहे असं वाटतं हो. तुम्ही नाही ना? बरं बसून तर काय झालं आता तुम्ही बसून घ्या तोपर्यंत. अजून कोण? या वहिनी. आता बरं सगळ्यांनी हात वर केले, तिथं होते मग मी घेते. हे असं नकोय आपल्याला. वा वा, ते फुग्याचा ब्लाऊज आहे ना, छान. तुम्ही शिक्षक वगैरे का हो? हिरोईन बिरोईन होता का आता? कसलं काजळ बिजळ भारी लावले, टाळ्या वाजवतात एकदम. नाव तुमचं? पण मैत्री फॅन्स. नाव तुमचं?
कल्पना रावसाहेब कदम.
उखाणा घेता घ्या ना. हे सोडा, हे मी धरते.
आज घरात माझ घर, माझ घरात स्वयंपाकघर, स्वयंपाकघरात होती मोरी, मोरीवर होता अंडा, अंड्यावर होती परात, परातीत होती वाटी, वाटीत होती खारी, खारकेला लागला बुरा, रावसाहेब माझा जन्माचा हिरा.
वा, त्या हिराला सांभाळून ठेवा बरं का. काय नाही बाबा, आम्हाला नको, आमच्याकडे लय रतन आहेत. अजून कोणी या बाजूने? इथल्या बायका शिव्या देतील, इथं पण आहे. अजून कोण इथं? अरे अरे या वहिनी, तुम्ही या. जेवले का वहिनी? जेवले का? अहो जेवले का? अहो तुम्ही जेवले का? या. अरे बाप रे वहिनी, लय सुंदर दिसताय.
आरती अभोणकर.
किती वेळ गेला तुम्हाला आवरायला? नाव तुम्ही लय सुंदर दिसताय वहिनी. बरं, नाव तुमचं?
आरती अभोणकर.
उखाणा.
मोठा उखाणा घेते. नंदनवन बघावं काश्मीरचं. नंदन
तुम्ही न्यूज चॅनल मध्ये कामाला होते का आधी? ते संध्याकाळचे सहा वाजले, मी देते तुम्हाला बातमी असं.
मिसेस महाराष्ट्र होते.
अरे बापरे,
साठी सुपर मॉमसाठी झी टी व्हीला जाऊन.
एक डान्स करणार का? करणार ना? गाणं म्हणते तुमच्यासाठी. हा उखाणा घ्या.
नंदनवन बघावं काश्मीरचं, नंदनवन बघावं काश्मीरचं, गाज मंदिर बघावं इंदोरचं, गाणं कधी विसरू नये आबूच्या पहाडाचं, दर्शन घ्यावं ज्ञानेश्वरांच्या समाधीचं, लेकीसाठी स्थळ बघावं सुशिक्षित आणि सुसंस्कृत घराण्याचं, असं स्थळ बघ
तुम्हाला येतं का असं?
असं स्थळ बघितलं आईबाबांनी माझ्यासाठी नाशिकचं, हौशी धीरनंदांचं आणि प्रेमळ सासू सासऱ्यांचं. माझ्या हृदयात त्यांना स्थान आहे आदराचं आणि सन्मानाचं, त्यांच्या हृदयात मला स्थान आहे आपुलकीचं आणि प्रेमाचं. असं नाव
होईल का आज?
अतुल रावांचं.
वा वा, बापरे, वाजवा टाळ्या. मी डान्सला तुम्हाला बोलवते.
महाराष्ट्र काय कसले होते तुम्ही, काय म्हटले? मिसेस महाराष्ट्र होता. अ, तुम्ही या ना वहिनी. उखाणा सोड, मी धरते, मी त्याच्यासाठीच आले.
चांदीच्या वाटीत खडे साखरेचे खडे, आम्हाला नाव आवडतात बटाटे वडे.
बरं. करा मग. ह्यांना काय सांग करता का? बरं, आम्हाला नाही आणले. बरं राहू द्या. आता एक गाण्याचे दोन वाजेल, ते गाणं कोणी कोणी ओळखलं? डान्स करून म्हणायचं. आता करा हात वर. थांबा. त्या मिस मिसेस महाराष्ट्र तुम्ही या, तुमचा डान्स मला बघायचा. अजून कोण इथून? तुम्ही या. तुम अहो या वहिनीला चमकते तुमची साडी, लवकर या. अजून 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 या. अजून कोण? तुम्हाला नाही यायचं? काय तर करा वहिनी. तुम्हाला यायचं? या या. अहो या, माधुरी दीक्षित या, आता तरी या. तुम्हाला यायचं? अहो या. अहो, त्यांना उचलून टाकावं इथं जरा. तुम्ही पण या. अजून कोणाला डान्स करून म्हणायचं म्हणल्यावर बरं हात खाली केला.
आली पोर नदी किनारी चालली, झुमक्यावाली पोर.
शक्तिमान असू द्या. थांबा थांबा, मी गाणं म्हणते, तुम्ही डान्स करा. अजून कोणाला यायचं इथून? या.
आई झुंगावाली पोरा, हाय नदी तडीले चालली.
तुम्ही तुम्ही डान्स करा, मी गाणं म्हणते. मी म्हणते, हाय झुमक्यावाली पोरा, मी नदी तडीले चालली. ही झुमक्यावाली पोरा, हाय नदी तडीले चाल. म्हणे रंग्या वग्यानी जोडे, पाणी पिण्याले तडी चालली. मस्तानी माझे नावसा, तुझं मन माझे नावसा. मस्तानी माझे नावसा, तुझं मन माझे. तुले सांगे मी ऐसो साजन, तुले सांगे मी ऐसो साजन, मले करेल तोनी साजन. आई झुमक्यावाली पोरा, आई नदी तडीले चालली. तिथं बरं केलं, तिथं बरं केलं चांगलं. बरं बरं, नाही त्यांनी छान डान्स केला. तुम्ही तुम्ही छान डान्स केला. ते तुमच्या घरी म्हणजे नवरा खुशच होत असेल. चांगला आहे का कलर? बदलून देऊ?
ताई इकडे बघा, इकडे समोर इकडे बघा.
टाळ्या वाजवा की काय असं.
धन्यवाद. आता कोणतरी पाच जणी या, पाच. सो ठीक आहे, तुम्हाला माहित असेल की सलग सात वेळा बोलायचं. कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का पक्का पापड. सात. मला नकोय पैठणी, तुम्हाला पाहिजे. ठीक आहे, सात वेळा म्हणायचं सर. हा, तुमच्यापासून सुरुवात.
कच्चा पापड पापा
पप्पाला धर नाही. कच्चा पापड पक्का पापड आणि फास्ट फास्ट म्हणायचं.
कच्चा पापड काय सांगितलं?
कच्चा पापड पक्का पापड,
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
पप्पा पप्पड पड पड पड. बरं ठीक आहे, तुम्हाला अजून कोणी या. ए हात सोड, मी धरते हो.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड,
पड, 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 पड. सात वेळा परत एकदा.
कच्चा पापड पक्का कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड
हळू म्हणा, काय नाही. पापड पापड गहू पापड.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का पापड.
बस, टाळ्या वाजू द्यात. ठीक आहे, तुम्हाला एक पैठणी या म्हणा.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड.
पकड पकड, ह्याला पकड, त्याला पकड. हळूहळू म्हणा, काय नाही, घाई ना आपल्याला, आपली ट्रेन नाही सुटत आहे. हळू.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
पकड पकड, पक्काला पकड, पक्याला पकड. असू द्या, या. हा,
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कच्चा पापड.
कच्चा पापड कच्चा पापड, तुमचे पापडच नको तळायला. या. हा,
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पापड
कच्चा पापड. जाऊ द्या, प्रॅक्टिस करून आलते का हो तुम्ही? नाही ना, म्हटलं तरी पण तुम्हाला डबल चान्स. या, आता म्हणून दाखवलं तर खरंच पाहिजे.
ओके. कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का.
वाजवा टाळ्या, वाजवा द्या. या, सेम सेम घ्या.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कच्चा पापड,
कच्चा पापड कच्चा पापड. हा, ढोलकी थोडी मोठ्याने वाजू द्या, काय प्रॉब्लेम नाही.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पापड कच्चा पापड पक्का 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 पापड.
तुमचं गाणं काढायचं का वहिनी आपण सगळ्यांचं मिळून? अजून कोण? बरं या, मैत्रीण आहे का तुमची? हा या, म्हणा म्हणा. थांबा, ह्यांचं आधी घेऊ का?
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा पापड पक्का पापड.
झालं ना? एक काम करा, ज्यांचं ज्यांचं झालंय ते थांबा, ज्यांचं खेळून नाही झालंय ते थांबा आणि ज्यांचं बरोबर झालंय ते थांबा. ज्यांचं खेळून झालंय बसून घ्या. पुढच्या गेम मध्ये देते की चान्स. बाई लक्ष द्या. हा तर यांच्यासाठी आपण गेम घेणार आहे. तुम्हाला मी कुठलं पण- आधी चार जणी थांबा, बाकीचे बसून घ्या तात्पुरतं. तुम्हाला मी नंतर बोलवते. चार जणी कोणतरी थांबा, एक दोन तीन चार. तुम्ही थांबा वहिनी, तुम्ही बसून घ्या. बाकीचे तुम्ही थांबा वहिनी, तुम्ही बसून घ्या. तुम्ही थांबा, तुम्ही बसा वहिनी. हा तुम्ही चौ तिघे, हा चौ चौघे जाणार. त्याच्यात तुम्हाला कुठली तरी एक सांगायची. जसं आता मी तुम्हाला सांगितलं, अं, एक अंगठी या पायातलं, दोघांपैकी काहीतरी एक आणायचंय. जे आधी आणणार द- मग फॉर एक्झाम्पल आता तुम्ही चौघींना सांगितलं, मी पायातलं आणि एक कानातलं सांगितलं, यांनी आणि यांनी तुम्ही तिघींनी आणलं, मग एक आउट होणार. तिघी जे जे असे करून येतील, तर मग त्या त्यांच्यातनं घ्यायचं, जे शेवटी राहतील त्यांना आपण पैठणी द्यायचं. यांच्यामधून आणायचंय, मी सांगल ते आणायचं. बघा दादा, आता तुला हे रोलिंग द्यायचं, ठीक आहे? हा, दोन्हीपैकी दोन ऑप्शन देणार, त्याच्यात नाही काहीतरी आणायचं, ठीक आहे? आता तुम्हाला आणायचं पर्स या कंगवा यांच्यातनं जाऊन. जावा लवकर, पळा पळा, पर्स कंगवा, बस बस, द्या त्यांच्या त्यांच्या पर्स परत. तुम्ही शेवटी आल्या, तुम्ही बसून घ्या. लक्ष ठेवा, मी कधी पैसे सांगितले घेऊन पळून जाते, ठीक आहे? एक कानातलं आणि एक जोडवं. आ, जावा लवकर. बसून घ्या, जाऊ द्या. परत थांबा, परत घेऊ अजून एक. मला काही टाइमपासच करा, मला मजा येते. हे कोणाचं आहे? देऊन टाका त्यांचं त्यांना परत. आणि इथल्या इथं नका आणू, तुमच्या मैत्रिणीकडनंच आणा. एक जेंट्स रुमाल आणि एक कंगवा. जेंट्स रुमाल आणि कंगवा, दोघांपैकी एक काहीतरी आणा. जेंट्स रुमाल, जेंट्सचा रुमाल आणि कंगवा, काहीतरी एक आणा दोघांपैकी. अहो एवढे जेंट्स थांबले, कंगवा तरी आणा. पळा पळा, वाटू लागले त्यांच्यामध्ये. राहू द्या वहिनी, तुम्ही रुमाल रुमाल कोणी आणलेला? हा मग कंगवा ठेवा, झालं जिंकले. वहिनी देऊन द्या त्यांचं त्यांना परत. हे कोणाचं आहे? राहू द्या, नंतर द्या. ठीक आहे, आता तुमच्या दोघींमध्ये एक कोणाचं आणि मागून जाऊन आणायचं, इथनं आणायचं नाही. ठीक आहे, कुठलं पण एक जेंट्सचं पाकिट आणायचंय आणि अथवा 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 एक पायातलं आणायचं, पण मागून आणायचं. जेंट्सचं पाकिट नाही तर पायातलं. मागं मागं वहिनी, मागं मागं जावा, जाऊ पळत पळत. वहिनी स्पीड ब्रेकर नाही भेटला का मधी? माझं व्हायचं जायचंय. हे काय फिफ्टी फिफ्टी आहे का? जाऊ द्या, टाळ्या वाजवा. वहिनी हेच तुम्हाला घेऊन जावा. फोटोग्राफर आहे ना तुम्ही? जाऊ द्या, आणा पैठणी देऊन येते परत. हे कोणाचा कंगवा रुमाल आणलाय देऊन या. म्युझिक झाले. Thank you, अभिनंदन. ते जिंकतील त्यांना तर काहीतरी डिफिकल्ट देऊ, मला समजा ना काय देऊ मी आता. कुठल्या तरी जेंट्स मध्ये टोपी आणायची आहे, टोपी, अथवा कुठल्या तरी महिलेकडून स्कार्फ आणायचा आहे. त्या बाबांची टोपी आणली. घाला ती टोपी. अहो खरंच घाला. जाऊ आमदार केलं उभं राहावं. धन्यवाद. कुठे राहिल्या त्या? काय आहे ते? अच्छा टोपी, बरं बरं, ते बाबांना देऊन या परत. जाऊ द्या, तुम्ही देऊन येता का आधी पैठणी घेता? घेऊन जायला कळत नाही का कलर? अच्छा उद्या हाच कलर, हाच घाला मग. बॅकग्राऊंड म्युझिक या बाई, या या. माहिती आहे तुम्हाला? या तर इथं थोडं उचल त्यांना चला. ह्याचं शूट घे मोबाईल नाही उद्या टाकायचं. का नवरात्र साजरी करतात? तुम्हाला अजून कोणालाच माहित नाही का? नुसतं गरबा खेळायला आता. हा सांग
देवीने महिषासुराचा वध करून राक्षसांवर विजय प्राप्त केला होता, म्हणून नवरात्र साजरे केले जाते.
अजून.
जे नवदुर्गा त्यावेळेस जेव्हा वध केला त्या युद्धामध्ये नवदुर्गा पण अवतरल्या होत्या. त्या सगळ्या मिळून त्या राक्षसांचा वध झाला, म्हणून आपण नऊ दिवस नवरात्र पण साजरी करतो.
वा वा, धन्यवाद. तुम्ही आजारी नाही ना? तिथं मेडिकल आहे, गोळ्या घ्या काय लागलं तर. हा, तुम्ही कशाला आले? आता ते कळालं की एका ह्याच्यात कळतं. अजून म्युझिशियन आले का? बसा ना मग. हे पण डान्स करून म्हणायचं. या वहिनी, तुम्हाला यायचं? या. थांबा थांबा, तयार झालं, फाउंडेशन छान बसलं. या तुम्ही पण या. तर मग असे हातवर तुम्ही पण या. अजून डबल नको ना, जरा दुसऱ्या महिलांना. या या या, तुम्ही पण या. दाखवणार चम चम. थांबा. छम छम करता है ये नशीला बदन, करना चाहे हर कोई मुझसे मिलन. ओके, thank you. गाणं येतं? बोला.
छम छम गली में
गाणं गाणं.
छम छम
छम छम. पुढं काय? तुम्ही डान्स करायला आला, ठीक आहे. मी गाणं म्हणते, तुम्ही डान्स करायचं.
अय, खाली बस की, काय झालं?
आकडेवाला वहिनी या इथं, सरका ना जरा.
अरे खाली बसा.
हा, डिले द्या. छम छम करता है ये नशीला बदन, हो, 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 हे, करना चाहे हर कोई मुझसे मिलन, हो, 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 मन भरे होठ रसीले, पीने वाले पी कर जी ले, कहते हैं आंखें शराबी, कर ले अपनी रात गुलाबी, तेरी है मन में है मीठी उमंग, हो, हो, हे, छम छम करता ती बाई तशीच परत नाशिकला जाईल. धन्यवाद, बसून घ्या. आज सगळ्यांचं आवडलं. आता माझं दुकान आहे का आता मी साड्या आणायला एक एक सगळ्यांना. यांचा डान्स, त्या मावशींचा डान्स, टाळ्या वाजून मतदान कर. मावशींना जायचं का? मावशी, मावशी, वाजवा टाळ्या. बॅकग्राऊंड या सगळे आपण फोटो. बाई आकडे वहिनी वहिनी तुम्ही रुसले का माझ्यावर? नाही ना? अरे अरे तुम्ही स्टेजवर या, मी तुम्हाला जर झालं तर सेमी फायनलला घेते. बस जाता जावा, सोडायला येऊ का? वाजवा टाळ्या. तुमच्या म्हणण्यावर दिले हा मी. चला धन्यवाद. आता.